माझं ना लाईफ ताई खूप सिम्पल आहे ना.
हां.
मला फिल्मी असून पण मी ना मला दारू सिगरेट ना असे कुठल्या पार्ट्यांचा शौक आहे की जिथे रात्र रात्र मी आले की माझं सकाळ माझ्या मुलापासून सुरू होते, त्याचं शेड्यूल संपलं की माझी कामं सुरू होतात आणि 9, 9:30, 9 वाजता मी घरी असते.
बरोबर.
मी सगळं दुनियादारी करून मी 9 वाजता घरी असते. माझ्या नवऱ्याबरोबर डिनर बिनर ह्या सगळ्या गोष्टी करून आम्ही 9:30ला झोपते.
चांगलं आहे. <chuckles> दिनक्रम.
म्हणजे हा माझा रोजचा दिनक्रम आहे.
हां.
म्हणजे हे मी अतिशयोक्ती नाही सांगत.
बरोबर आहे. घराकडे बऱ्याच वेळा दुर्लक्ष होतं आणि तुम्ही हे इतकं महत्त्वाचं सांगितलं की फॅमिलीला वेळ देणं किती महत्त्वाचं आहे.
हो हो, खूप होतं. खूप महत्वाचं आहे. आज मला सांगा ना, आज मुलं इतकं आई वडिलांना टेकन फॉर ग्रांटेड घेतात, तर त्यांना भावना, आणि मग ते गेले की मग मी माझ्या आईला हे नाही केलं, मग त्यांचं स्मरण करणार, त्यांचं हे करणार, काय उपयोग?
हो, हो, हो.
जिवंत आहे तोपर्यंत करा ना.
ते पण आणि लहान मुलांना आईची गरज असते ना, हे पण बऱ्याच जणांना कळत नाही खरं म्हणजे.
मग म्हणजे मला आठवतं की मी नीवला कडेवर घेऊन एडिटिंगला जायचे. सांगायचा उद्देश असा की आमच्या आईने जे आमच्याबरोबर केलं तेच आम्ही आमच्या मुलाबरोबर करतो.
अगदी, अगदी.
म्हणजे आईनी किती प्रॉब्लेम असेल, ती जसं एखादं माकड कसं आपल्या पिल्लांना घेऊन, तशी आम्ही रात्र रात्र बाहेर काढलेले आहेत किंवा पावसात काढलेले आहेत किंवा काय कधी खायला नाही मिळालं, कधी काय, पण एकमेकाचे हात नाही सोडले.
हो, हो. अरे बापरे!
ते बॉन्डिंग आहे ना, ते खूप महत्त्वाचं आहे.
खरंच, खरंच.
ते पैशाने नाही येत. आणि उद्या तुमच्याकडे खूप पैसे आले पण तरी त्या गोष्टी तुमच्या संस्कारात येतात.
नाही. अगदी.
नाही तर आजकाल एवढे पैसेवाले लोक मी बघते ना, पण एक तिकडे एक इकडे, ह्याची प्रॉपर्टी, त्याची भांडणं, ती मग बहीण उभी राहते, भाऊ उभी राहते, आणि ह्याच्यात हे लोक कधी मरतात आणि मेल्यानंतर त्यातला एकही वीट नेत नाही स्वतःसोबत.
हो. कळत नाही. <chuckles>
ते अति म्हणजे हे सांगायचं होते, काहीही नेत नाही सोबत, आणि तरी त्यांना जीवनाचा अर्थ नाही कळत की रोज आपण जगायला पाहिजे.
<chuckles> अगदी. जगायला पाहिजे.
कारण की मुलाला आज वेळ देणं आहे, फॅमिलीला वेळ देणं आहे, त्याबरोबर माझ्या बहिणी आहेत, माझे नातेवाईक आहेत, हे पण आपल्याला कधी भेटणार?
बरोबर आहे, अगदी बरोबर.
मैत्रिणी आहेत, म्हणजे मी तर अशा माझ्या मैत्रिणींबरोबर रमते ना, जुनं आहेत खूप.
हे फार महत्त्वाचं सांगितलं. मला एक वेगळं विचारायचं तुम्हाला. पूर्वीच्या सिरियल अजूनही लोकांच्या लक्षात आहेत. तेव्हाच्या सिरियलच्या स्टोरीज आणि आत्ताच्या सिरियली तुम्हाला नाही वाटत घराघरामध्ये भांडणं होतात किंवा काय? खरं तर माझा कदाचित चुकीचं असू शकतं हे.
पहिलं तर सांगा, हे आत्ताच नाही नाही, आत्ताचं ना सगळं वेगळंच झालंय. आता मी सून म्हणून होते किंवा तुम्ही सून म्हणून, कुठे गजरे लावून एवढे मोठे कानातले घालून असे जरीच्या साड्या असं असं करून आपण नाही आठवत मला.
नाही, नाही.
पण हे सिरियलमध्ये इतकं अति दाखवतात ना की ते मला तर बघायलाच कंटाळा येतो.
हां, हेच सांगायचंय. बरं ते दिसणं ठीक आहे, पण वागणं?
पण तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का की आजकालचा प्रेक्षक इतका चोखंदळ झाला ना की आज तुम्ही ज्या फिल्म चालतायत ना त्या बघा. आज छावा चालतोय, कारण छावामध्ये जो गांभीर्य आणलंय किंवा ते काय, लोकांना तो कॉन्टेंट पाहिजे.
हो. अगदी. हं.
आपण देत नाही, आपला प्रॉब्लेम आहे. आणि म्हणतो की आमचं पिक्चर नाही चाललं, तर काय तुमचं पिक्चर चालणार? दिवसभर ते छपछप छपछप, इकडे तोच हिरो आणि तीच हिरोईन, मला बघा, आणि ते कसं वेगळं काहीतरी करा ना, चालणार.
अगदी, अगदी, अगदी.
पण आपण आता काय देतो आणि काय घेतो? मराठी पिक्चर चालत नाही याच्या मागचं कारण आपण पण आहोत.
म्हणजे जो प्रोड्युसर आणि डिरेक्टर त्यांना स्वतःलाच कळत नाही त्यांना काय बनवायचं आहे. आपल्या अवॉर्डमध्ये इतके सिनेमे यायचे ताई, तुम्हाला सांगते, त्यातले 8 ते 10 रिलीज व्हायचे आणि 90 सिनेमे डब्यात असायचे, एवढे करोडो रुपये. म्हणजे प्रोड्युसरना हे पण नाही कळत की आपण कुठे पैसे घालायला पाहिजे, आपला सिनेमा कसा येईल, आपण प्रमोशन कसं, हा सगळा अभ्यास आहे ना, तो न करता बापरे येणार आपला बिल्डर कुठला तरी एवढे चेन घालून पिक्चर बनवणार आणि जाण्याला काय अर्थ आहे, तो नंतर कधीच दिसत नाही.
हो, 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 हो. अगदी. चित्रपटसृष्टीतल्या अनुभवाची शिदोरी आहे तुमच्याकडे 42, 40-42 वर्षांची. त्यातला एखादा चांगला अनुभव?
खूप मजेशीर अनुभव होता आणि प्रत्येक गोष्टीत आपण शिकतच गेलो.
हां.
त्या दरम्यान स्मिता जयकर ची माझी ओळख झाली आणि इतकी घट्ट मैत्री, इतकं घट्ट बॉन्डिंग, इतकं इमोशनल बॉन्डिंग मला एवढ्या माझ्या अख्ख्या आयुष्यात कुठेच नाही मिळालं.
हां. बरं. बरं.
म्हणजे आजही तुम्ही म्हणाल स्मिताविषयी काय, तर मी खूप इमोशनल होते. म्हणजे मला असं वाटतं हे रिलेशन कुठेतरी वरून देवाने करून पाठवलं आहे, तसं ते रिलेशन आहे.
हां, हां.
म्हणजे ही इतकी चांगली गोष्ट मला मिळाली आहे स्मिता जयकर, आणि ते आमचं बॉन्डिंग त्या नाटकाच्या दौऱ्यामध्येच झालं होतं आणि ती खरंच आईसारखीच होती त्या दौऱ्यामध्ये.
बरं. हं.
मग ती आईचा रोल करत होती, मी सून होती.
बरं.
अख्ख्या दौऱ्याभर आम्ही तिच्या गाडीमध्ये फिरत असायचो. तितकीच प्रेमाने ती आम्हाला सांभाळायची किंवा जपायची. हा एक अनुभव ना मी त्या दरम्यान बघितला की माणूस आहे ना स्वतः चांगलं असायला लागतो.
अगदी.
हे सगळं धरण्यासाठी ना माणूस स्वतः खूप चांगलं असायला लागतो, तेव्हा त्याच्या हातून या सगळ्या गोष्टी होतात. कारण मी इतक्या मोठ्या मोठ्या ॲक्ट्रेसबरोबर काम केलं आहेत ना, तर कधी कधी ना ते असे असायचे की ना की आपल्याला ओळखतच नाही.
अगदी खरं आहे.
म्हणजे इतकं काहीतरी स्वतःभोवती एक वॉल असायची की बाबा मी म्हणजे काहीतरी खूप, आणि ते आजच्या तारखेला कुठेही दिसत नाही आहे इंडस्ट्रीमध्ये.
वेगळं. हां. खरं आहे, खरं आहे.
असेही लोक आहेत. आणि हे स्मिता जयकरसारखे एक प्युअर सोल जे इंडस्ट्रीमध्ये नाव करतात, सामाजिक कार्यामध्ये नाव करतात, स्पिरिच्युअल गोष्टीमध्ये हे करतात, हे जेव्हा बॉन्डिंग आणि अशा टाईपची लोकं जेव्हा तुमच्या आयुष्यात येतात ना, तेव्हा मला विश्वास बसतो की आपण जसे असतो ना तशीच आपल्याला लोकं भेटतात.
हं. खरं आहे, खरं आहे.
तुम्हाला मी खरंच सांगते, तुम्ही हा एक अनुभव घ्या.
नाही, या गोष्टीवर आहे विश्वास माझा.
तुम्ही असे कुठले तरी असे एक फोटो बघा, त्या फ्रेममध्ये जर तुम्ही बघितलात ना तर एखादे चिटर ते सगळे एकत्रच असतात, एखादे चोर, लबाड बायका, लबाड महिला किंवा असे सगळे ते एका फ्रेममध्ये, आणि एखादे चांगली लोकं ती पण तुम्हाला कळतात.
हां.
तर मग ते ना कुठेतरी हे हां ते बरोबर समजते.
कळतात, कळतात. त्यांचा ग्रुपच वेगळा असतो.
एक तुम्ही फ्रेम बघितली की कळतं अरे, आणि त्याचं बॅकग्राऊंड चेक केले ना की ते कळतं की बघ हे बरोबर त्याच मेंटॅलिटीची लोकं एकत्र झाले आहेत.
हो. राइट.
हा अनुभव मी खूप घेतला. त्यामुळे मी ना या इंडस्ट्रीमध्ये फक्त एवढं शिकले की स्मिता खूप सिनियर आहे सगळ्याच बाबतीत, हिंदी मराठी येते.